नमस्कार मित्रांनो तर ही बातमी आहे मुंबईमधील वांद्रे स्थानकात उभ्या असलेल्या ट्रेनमध्ये महिलेवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना मुंबईत घडली आहे मुंबईत घडलेल्या या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे या प्रकरणी रेल्वे पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे शनिवारी एक फेब्रुवारी रोजी ही घटना घडली होती मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी रात्री हरिद्वारवरून पंचावन्न वर्षीय महिला तिच्या नातेवाईकासह वांद्रे टर्मिनस येथे उतरले त्यानंतर तिचे नातेवाईक काही कामानिमित्त स्टेशनबाहेर गेले होते त्यावेळी ती प्लॅटफॉर्म थोडा वेळ झोपली होती मात्र झोप आनावर होत असल्याने ती समोर उभ्या असलेल्या रिकाम्या ट्रेनमध्ये जाऊन झोपली त्यावेळी त्या ठिकाणी त्या काम करत असलेल्या हमालाने तिला पाहिले थोड्या वेळाने तो हमाल आठ ट्रेनमध्ये शिरला आणि तिच्यावर बलात्कार केला त्यानंतर हमाल तिथून पळून गेला महिलेचे नातेवाईक आल्यानंतर तिने घडलेली घटना सांगितली बलात्काराची घटना घडल्यानंतर महिलेच्या नातेवाईकांनी रेल्वे पोलिसांशी संपर्क साधला पोलिसांनी स्टेशनवरील सी सी टी व्ही कॅमेऱ्यामधील फुटेजच्या आधारे मालाचा शोध घेत आरोपीला अटक केली आहे आरोपीला न्यायालयात हजर करण्यात आले असून कोर्टाने त्याला पोलीस कोठडीत सुनावली आहे प्रत्येक प्लॅटफॉर्मवर पोलीस कर्मचारी असतात परंतु या प्लॅटफॉर्मवर कोणी सुरक्षा कर्मचारी का उपस्थित नव्हते यावर अंतर्गत चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत तसेच प्लॅटफॉर्मच्या कर्मचाऱ्यांवर काही कारवाई होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे या घटनेने मुंबई शहर पुन्हा एकदा हादरले आहे महिलाच्या सुरक्षेसंदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे याआधी मुंबई लोकलमध्ये एका तरुणीवर बलात्कार करण्यात आल्याची घटना घडली होती त्यामुळे महिला मुंबईत किती सुरक्षित आहेत यावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत तर मित्रांनो या न्यूजबद्दल तुमचं काय म्हणणं आहे तर आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद